नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. बुलढाणा मतदारसंघाचे लाडके व लोकप्रिय आमदार धर्मवीर श्री संजयजी गायकवाड सेवेचे ठाई तत्पर. हनवतखेड येथील श्री राहुल चव्हाण यांच्या घराला आग लागून घरातील संपूर्ण जीवनावश्यक साहित्य, धान्य व इतर उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या होत्या. धर्मवीर आमदार श्री संजूभाऊ गायकवाड यांनी दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी घटनास्थळी जाऊन संपूर्ण घराची पाहणी करून श्री राहुल चव्हाण यांच्या परिवारास रोख 50,000 रुपये मदत म्हणून दिले होते. तसेच त्यांच्या दोन्ही भावांच्या कुटुंबांसाठी प्रत्येकी 25,000 रुपयांची अतिरिक्त मदत लवकरच पाठवणार असल्याचे सांगितले होते. बोले तैसा चाले या म्हणीनुसार आज दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी शिवसेना मातोश्री जनसंपर्क कार्यालय येथे हनवतखेड येथील श्री राहुल चव्हाण यांच्या कुटुंबास धर्मवीर आमदार श्री संजूभाऊ गायकवाड यांनी दोन्ही भावांच्या परिवारास अतिरिक्त 25,000 रुपयाची आर्थिक मदत तसेच 3 महिने पुरेल इतक्या जीवनावश्यक वस्तूच्या किराणा किट त्यांना मदत म्हणून दिली. यावेळी त्याठिकाणी शिवसेना, युवासेना पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि नागरिक उपस्थित होते.
दोघे बी जा.
तुम्ही दोघीच आहे ना?
हा.
हे परत टाक रे व्हिडिओ. असं घ्या. अशी पुढे ये.
पुढे समोर या, समोर या. आपल्या आपल्याला तिथे जरा.
याच्या आधीपासून. थांब, थांब, याचा मोठा.